हे दाखवून दे.
तर गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज सकाळ सकाळी मम्मी बघा नाश्त्याच्या तयारीला लागल्या आणि आज नाश्त्यामध्ये काय बनवणार आहे तुम्हाला सांगतो. हे बघा, हे मिरची निवडायला लागल्या म्हणजे तिखट झणझणीत काय तर असणार आहे. आणि इकडे बघा कशाच तर बॅटर बनवले आणि काय आहे तुम्हाला सांगतो, काय मम्मीच सांगेल आता तुम्हाला.
जरा टाकायचं भिवून. आप्पे आप्पे आप्पेच आहे रवा, दही, टमाटर, कांदा, कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरची.
आप्पे, हां, कोथिंबीर, मिरची, ओके
आता ही लाल थोडी टाकणार आहे म्हणजे जरा तिखटपणा यायसाठी.
ओके, म्हणजे एकदम स्पायसी बनवणार आहे मम्मी.
हां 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 दही टाकलं की दही टाकलं आणि एक किलो रवा
दही पण टाकले का त्यात? दही, अच्छा, एक किलो रव्याचे आप्पे बनवणार, सगळ्यांसाठीच नाश्ता फुल.
सगळ्यांनाच. हां
<laughs> तर या गाईज, तुम्हाला झाल्यानंतर दाखवतो आणि टेस्ट तर झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो गाईज कसं झाल्यात आणि टेस्ट पण करून सांगतो कसं झालं.
हां या
<laughs> थोडा वेळ तुम्हाला दाखवतो आता.
हे पण या.
आता तयार चालू आहे, तोपर्यंत मी पण माझी कामं आवरून घेतो.
हां आता म्हणलं रोज रोज चपाती भाजी चपाती भाजी कंटाळा आलाय, तर म्हणलं आज जरा तवा आणलेला आहे, आणून ठेवलेला आहे, पण ते भांड्याच्या पसाऱ्यात गेलेला आहे, ती लक्षातच येत नाही. मग काल आठवणीनं सियानं म्हणली मग आई आप्पे लय दिवस झालं खाल्लं नाही, करूया. मग काल दुपारी निवांत आणि आप्पेची तयारी केली, म्हणजे रवा चांगला निवडून वाळवून तयारी करून ठेवला आणि आप्पेचा तवा पण काढला त्या पसाऱ्यातनं आणि म्हणलं आता चला आज करूया. तर आता इथं चटणी केलेली आहे, दाखवतो.
हे बघा, चटणी तयार करून ठेवलेली आहे.
हा हे बघा तडका देऊन ठेवलेला आहे चटणी.
हे बघा, वाव.
फक्त आता आप्पे केलं की लगेच सगळ्याला सर्व करायचं.
आता फक्त आप्पे झाले, आप्पे बनायची वाट आहे, सगळेजण तुटून पडणार आहे.
हां हां
<laughs>
हां मी काही जास्त करत नाही, म्हणजे असं हायफाय जात नाही. जी असेल त्या आपल्या म्हणजे भाज्या असू दे काय असू दे त्याच यानं करत असते. असं नाही की ही नाही आणा ती नाही आणा असं काही करत नाही. जी असेल त्यालाच तयारी करायची.
हां, म्हणजे एकदम साधं सिंपल मम्मीचं बनवणे असते रेसिपी.
सिम्पल, हां सिम्पल.
तुम्ही म्हणताय रेसिपी करा रेसिपी करा, पण आम्हाला बाकीच्या कामातून एवढा वेळच भेटत नाही रेसिपीसाठी.
टाईमच मिळत नाही मला. आता माझी सकाळपासून फक्त चहा प्यायलाय एक घोट.
पण नक्की नक्की तुम्हाला नंतर आम्ही रेसिपी पण करून दाखवू आणि नंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला बघते बघायला भेटतीलच पुढं.
हा हा आणि घरात भरपूर माणसं असल्यामुळे काय होतंय, खाण्यापिण्यातच आपल्याला बारा एक होते, त्यामुळे रेसिपीचं निवांत आणि करायला असं टाइमच मिळत नाही.
हां हां हां, टाइमच भेटत नाही. आणि आता समजा हे करतोय ते दाखवायचं पण होत नाही, कारण की बाकी सगळेजण कामात असतात.
हा
मम्मी पण पटकन इकडं तयारी करून सगळ्यांना खाऊ घालायचं काम मम्मीच असते सकाळ सकाळी लवकर.
हा मग इथं कॅमेरा. हे आता मिरच्यांनी बिया काढल्या बघा, हे बघा एवढ्या बिया निघाल्या. मग आता हे बिया टाकल्या तर कचकच लागतंय, मग सारखं एक एक दाताखाली आलं ना तर ते चांगलं वाटत नाही.
हां,
मग हे बिया काढल्या, हे बघा बारीक टाकले चिरून.
हे आपल्या शेतात टाकलं तर रोपं येतात.
हे आता आपल्यावर टेरेस गार्डनवर टाकूया की, तिथं पण येते मिरचीची बिया, तिथंच टाकते आता.
<laughs> हम्म.
चला आता नंतर.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कारण आहे की रेसिपी येत नाहीत, कारण की एवढं काम आहे, रुटीन एवढं डेली रुटीन एवढं टफ आहे, त्यामुळं त्याच्यासाठी स्पेशल वेळ काढता जमत नाही आम्हाला.
हा हा येत हा
पण नक्की तुम्हाला फ्युचरमध्ये आम्ही ते रेसिपी पण दाखवत जाऊ. जे बनवेल ना, हां, जे बनवेल ते आम्ही दाखवतो, असं सेपरेटली नाही करता येणार, कारण की एवढाच लोड असतोय मम्मीला पण कामाचा, त्यामुळं जमणार नाही.
दाखवायचा प्रयत्न करू. हा
तर असं जे काही आम्ही घरी बनवू ना, तर त्याची रेसिपी आम्ही बनवून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
हा या गाईज, हे बघा आज कशाची तयारी चालू आहे. हे बघा, ओळखलं असेल तुम्ही ना. हे बघा किती घातलंय. एक घरात एवढे माणसं आहेत ना, तर आप्पे एवढे एवढे कुठं लागली, दोन दोन प्लेटा पाहिजे, म्हणजे एक तवा एका, दोन तवा एका माणसाला पाहिजे. दाखव तर कसं झालंय बघा पीठ, पीठ कसं झालंय नक्की कमेंट करून सांगा. काकूचं काय चुकलं असलं तर काकूला कमेंटवर सांगत जावा, म्हणजे मला चांगलं वाटतं. काय चूक भूल माणूस चुकीतनं शिकत असतं, त्यामुळं सांगत जावा कमेंट करून. चला आता केल्यावर दाखवते तुम्हाला.
चला तर.
हे उत्तप्पा बघा तयार आहे आणि आप्पे पण तयार आहे. इथं चटणी तयार आहे.
हा आणि इथं हे हा
हे माझे प्लेट. तर गाईज आता आ तर गाईज हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा आता मम्मी बसल्या खायला. सगळ्यात शेवटला बसत असत्या.
हम्म आज लय भूक लागली मला.
आज म्हणलं माझ्यासोबत बसता, आता आम्ही दोघं खाणार आहे उत्तप्पा. आणि हे बघा काय काय म्हणतात त्याला, आपे आपे.
आप्पे आणि खोबरे चटणी.
आणि हे बघा मला दाखव म्हणणार आलंय. हे बघा इथं वर बसलाय विहान. विहान इथं वर बसलाय आणि सिया पण इथंच बसल्या. दोघं जण ह्या दोघांना चटणी आणि आप्पे दिले.
हम्म या
कसं खातो विहान दाखव खाऊन.
बघा.
थोडं थोडं घ्यायचं रे, किती खाल्लायस? हा हा थोडं थोडं
पाणी द्या आजी मामा.
काय घे पाणी. बापरे किती भारी, नदीच आणून दिले.